तर मंडळींनो प्रवेशद्वार बघा, समोर बघू शकतास कुणकेश्वरचं मंदिर असा.
सबस्क्रायबर तुमचे तुझं सबस्क्राईब केलं, तुका ओळखतो तू माका?
ओळखत नाही. तर नमस्कार मित्रांनो, मी सिद्धेश गाडी devgad cha dadu आपल्या मालवणी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचा मनापूर्वक स्वागत करताय. तर मित्रांनो आज 26 तारीख असा आणि आज शिवरात्री असा, कोकणची काशी म्हणून ओळखलं जाणारा श्री क्षेत्र कुणकेश्वर. तर मित्रांनो आज तब्बल 9 देव येणार आहेत कुणकेश्वरच्या भेटीसाठी. तर आजचा व्हिडिओ कुणकेश्वरच्या यात्रेचो होणार असा. तर व्हिडिओ कसो होणार तो माका कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर मित्रांनो कुणकेश्वराक जाणाऱ्या गाडियो बघा किती आहेत ते. ST इली, ट्रॉफिक लागला सगळा. तर मंडळींनो हैसून जत्रा स्टार्ट झालेली असा. एवढी मंडळी इलेली बघा. चला पुढे माई जानू. कुणकेश्वरचं मंदिर. तर मंडळींनो यो चांदलवाडीत गेलो रस्तो आणि यो सरळ गेलो मंदिराकडे. हा भजन चालू असा देवळात.
मेजबान करे मेजबान करायचो.
हा हा आणि पब्लिक बघा किती आता. सोन्याचं दुकान काहीतरी असतला जलेबीचा. ह्या बघा खाज्याचा दुकान, संस्कार घाडी वरेरी. तर मंडळींनो प्रवेशद्वार बघा, प्रवेशद्वार असा कुणकेश्वर मंदिराचो. जाऊया. तर मंडळींनो, या मंदिर बघा कुणकेश्वरचा. तर मंडळींनो, आता वाळूवर इलाव. समोर बघू शकतास कुणकेश्वरचं मंदिर असा.
ए तू devgad cha dadu ना रे, मी तुला ए तू देवगडचो, ह्यो तो devgad dadu.
आणि हे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी. कधी केलं?
devgad dadu हा याचा युट्यूब चॅनल आहे ना.
सबस्क्रायबर तुमचे.
तुझं सबस्क्राईब केलं, तुका ओळखतो तू माका?
ओळखत नाही.
तो बकासूरचो मालक
हे त्या साईडून दाखवतोय तुमका.
बकासूरचो मालक नाही, तो कुत्रो तो गावातलो बकासूर त्याचो मालक.
एक नंबर वाटता. तर या साईडला समुद्र असा आणि पब्लिक बघा किती इला असा आपल्या कुणकेश्वरात. हा, तुमका घेतय इला कुणकेश्वरात.
ए कोकणात इलोय, कुणकेश्वराक इलोय, जत्रे 3 दिवसाच्या येतस काय?
पडला will will पडला.
आधीच एकदम स्टोरेज नाही आणि व्हिडिओ
एडिट करून गेलो की होईत नाही.
तर मंडळींनो, वाळूवरती बरेच स्टॉल लागलेले असत खाण्यापिण्याचे सगळे. भेलवाले पण इले असत, कुल्फीवाले असत, लिंबू सरबत वगैरे सगळा भेटणार आहे, मंचुरियन वगैरे, शेवपुरी, पाणीपुरी सगळा. फक्त चायनीज सोडून व्हेजवाला भेटत, चायनीज पण नॉनव्हेजवाला नाही भेटतला. मके बिके सगळे भेटतले. आणि या ठिकाणी कोणाक फोटो वगैरे काढूचे असतील, हे बघा, ह्याच्यात तुम्ही फोटो वगैरे काढू शकतास. फोटो नको बाबा.
हे बघा, स्टॉल लागलेले असत खाण्याचे. या साईडला मके पण असत आणि वरती बघू शकतास कुणकेश्वरचं मंदिर असा. मंडळींनो, ह्या साईडला घोडे पण असत आणि ह्या पुढे उंट पण इले असत वाळूवरती. हे बघा, ह्यो घोडो असा आणि उंट. तर मित्रांनो, परत आम्ही मंदिराच्या दिशेने चाललो. वाळूवरनं आता वरती इलाव आणि आता मंदिर आता थंयसून आम्ही आता आकाश पाळणी त्या साईडला चाललो.
होय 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 दत्त्या.
तर मंडळींनो, परत आम्ही प्रवेशद्वारच्या थंय इला असा. प्रवेशद्वार असा. चल. आणि भाविकांची गर्दी बघा किती भरपूर हा. अजून थोड्या वेळानं वाढतली असा.
devgad cha dadu.
तर मित्रांनो, ह्या साईडला कळिंगणाचे स्टॉल लागलेले असत. त्या साईडला दोन्ही साईडला कळिंगणा असत. बघा, दाखवतो तुमका. आणि या साईडला तवे वगैरे असत, आडाळे वगैरे. हा.
ए, सबस्क्राईब टू devgad cha dadu, like and share आणि घंटा वाजू विसरा नको, म्हणजे आम्ही व्हिडिओ केले तुमच्या जवळ येणार, तुमका मेसेज येतो.
खायचे घंटा ते वाजवा सांग.
Bell icon, bell icon.
हा. तर मित्रांनो, या साईडला झिगझॅग असा. या साईडला लहान मुलांसाठी खेळण्यासाठी असत. लहान मुलांसाठी जास्त जास्त असत खेळण्यासाठी. आणि या समोर आकाश पाळणा असा. पब्लिक पब्लिक जाम हा. या साईडला टॅटू काढतात,
म्हटलं आहे.
थर्ड क्लास वाला टॅटू. तर मंडळींनो, असे रिंग असतात हे बघा त्यांच्या हातात. ते रिंग घेऊन असे साबण असतात, पैसे, बॉटल वगैरे, बिस्किट पुडे असतात.
होय होय.
त्याच्यात टाकलं असतं ते बिस्किट पुडे वगैरे आपल्याला भेटू शकतात. हे बघा. तर मंडळींनो, हे आकाश पाळणा असा. आकाश पाळण्याच्या ते पब्लिक बघा किती या.
तर आता परत आता आकाश कंदळीच्या थैसून आता वरती चाललो रोडने. ए पेपेरी घ्यावा. तर मित्रांनो आता खामकाटो येतात देवाचे. तर मित्रांनो हे मेडगावचे देव असत खामकाटे वगैरे. तर आता मंदिराच्या परिसरात असं आहे असं मंदिर.
हॅलो, कुठे सापडला तो? एक समुद्र किनाऱ्यावरती मोबाईल हरवलेला सापडलेला आहे आणि एका मुलाने तो आमच्यापर्यंत आणलेला आहे. कृपया ज्यांचा असेल त्यांनी आपली ओळख पटवून आमच्याशी संपर्क साधायचा आहे. तुझं नाव कसं?
तर मंडळींनो, आचऱ्याचो देव आता कुणकेश्वरच्या भेटीसाठी इलेलो असा.
सिंगलच आहे हो लाईन.
तर मंडळींनो, आता आम्ही घराक जाता, चढावाक असा आता आस्ते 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 आता घराक जाताला चढावान. तरी पब्लिक भरपूर असा इलेला. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसं झालो माका कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आणखी नवीन व्हिडिओ. धन्यवाद.